महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
धावरी येथील भंते सुपारकद्रर्शी यांना आर्थिक दान करून सहकार्य करावं. भदंत पय्याबोधी थेरो. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भोकर तालुक्यातील धावरी येथे भंते सुपारकद्रर्शी यांच्या प्रयत्नातून बौद्ध विहाराचं काम प्रगतीपथावर आहे. या ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो आणि त्यांच्या श्रामणेर संघानं भेट दिली आणि उपासक उपासिकांनी भंते सुपारकद्रर्शी दान करून सहकार्य करावं असे आवाहन भदंत पय्याबोधी थेरो यांनी केलं. गेल्या 10 वर्षांपासून धावरी या ठिकाणी भंते सुपारकद्रर्शी आहेत. त्या ठिकाणी भव्य दिव्य बौद्ध विहार आणि भिक्खू निवासाचं काम प्रगतीपथावर आहे. उपासक उपासिकांनी या ठिकाणाला अवश्य भेट देत भंते सुपारकद्रर्शी यांना आर्थिक दान करून सहकार्य करण्याचं आवाहन खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख तथा अखिल भारतीय भिक्खू संघ जिल्हा अध्यक्ष भदंत पय्याबोधी थेरो यांनी केले आहे.
ठिकाणी दानदात्यांनी भंते सुपारकदर्शी यांना आर्थिक दान देऊन आपण धम्मासाठी त्यांना बळ द्यावं, धम्मकार्यासाठी बळ द्यावं आणि या ठिकाणावर प्रत्येक बौद्ध उपासक उपासिकांनी धावरी या ठिकाणावर भेट देऊन या ठिकाणावर भंते महानाम, सॉरी, भंते सुपारकदर्शी यांचं मनोबल वाढवावं आणि दरवर्षीच्या धम्म परिषदेला सुद्धा हजारोच्या संख्येने इथं उपस्थित राहावं. सध्या वर्षवासाचा पवित्र महिना चालू आहे. आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत भिक्खू संघाचा वर्षवास, भिक्खुनी संघाचा वर्षवास चालू राहतो. या पवित्र वर्षवास कालावधीमध्ये आपण धावरी या ठिकाणावर भोकर तालुक्यामध्ये येऊन भंते सुपारकदर्शी यांना पवित्र भिक्खू निवास आणि विपश्यना हॉल या बांधकामासाठी आपण आर्थिक दान देऊन त्यांना सहकार्य करावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
10 वर्षापासून या जागेवर ताबा आहे, कार्यक्रम चालू असतात, एवढं प्रगतीपथावर काम केलेलं आहे. आम्हाला हमेशा वारंवार पय्याबोधी सर भंतेजी आम्हाला मार्गदर्शन करत असतात, मार्गदर्शनावरच आम्ही चालत असतो. तर सर्व भंतेजी सर्वांचंच म्हणणं आहे, आम्ही भंतेजी सगळी टीम इथं आलेली आहे, आल्याबद्दल त्यांचं मी आभारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.